जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. देशाचे भाग्यविधाते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या विचारांनी प्रभावित होऊन केंद्रीय उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 26च्या रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश केला असल्याची प्रतिक्रिया उबाठा शिवसेनेच्या माजी नगरसेविका प्राचीताई आशिष आल्हाट यांनी जनता न्यूज सोबत बोलताना सांगितलंय. उबाठा शिवसेनेच्या माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट, संगीताताई ठोसर, पल्लवीताई जावळे, माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळा ओसवाल, शिवसेना नेते आशिष आल्हाट यांनी मुंबईत नुकताच भाजपामध्ये मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच प्रवेश केला. यावेळी विकास आल्हाट, राजेंद्र भानगिरे, प्रशांत महाराज जगताप, दिलीप पिलाने, प्रकाश सोनकांबळे, उमाकांत शिंदे, चिंतामणी कुरणे, शैलेश आल्हाट आदी समर्थक कार्यकर्ते यांनी त्यांच्या समवेत भाजपमध्ये प्रवेश केला. हडपसर मतदारसंघात प्राचीताई आल्हाट यांच्या भाजप प्रवेशानं राजकीय हालचालींना वेग आला असून उबाठा गटासाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.